नवरा दारू पेत होता, पुरगी घरात लग्नाला आलेली होती. माईच्या डोक्यात एकच विचार कालवत होता. एकतर तो बाबा दारू पिऊन पडलेला असायचा. ह्या बिचारीला रात्रंदिवस एकच टेन्शन की आपल्या पुरीचं लग्न करणं गरजेचं आहे. उद्या चार लोकांनी नावं ठेवायला नको, बघा नवरा दारू पिऊन पडतो, माईला लिकीची काळजी नाही, लेक उपवर झाली. म्हणून तिनं पाहुणे बघायला सुरुवात केली. आता तुम्हाला माहिती आहे, दारुड्याच्या घरात म्हणलं की मदतीला कोण येत नाही, तसं तिच्याही घरात कोण पाहुणे रावळे बघायला पण येत नव्हतं. कसं बसं तिनं कुठलं तरी आपलं लग्न जमवलं पुरीचं आणि लग्न लहान मोठं लावून दिलं. आता लग्न झाल्यानंतर काही दिवस गेले. काही दिवस गेल्यानंतर पोरगी माहेरी आली आणि आईच्या गळा पडून रडायला लागली, आई मला नाही जायचं सासरी, माझा सासरी नवरा सासू सासरे खूप त्रास करतात ग, मला विचारणार माझा बाप नाही, माझे भाऊ लहान आहेत, काय करू मी? माईनं सांगितलं, हे बघ बाये, माझा नवरा दारुडे आहे आणि तू माहेरात राहिली तर लोक म्हणतील शेवटी दारुड्याची पुरगी आहे, काय वळण लावलं, कशाला नांदणार ते, अशीच निघणार पुरगी बी फालतू. मरून नाव का नांदून नाव कर, माहेरी येऊ नको, तिकडं मिली तरी चालेल पण नवऱ्याच्या घरीच राहा. पुरगी गेली. पुरीला वाटायचं आपला नवरा आज सुधरल उद्या सुधरल, पण नवरा काय सुधरायचं नावच घेत नव्हता. त्या पुरीला त्रास करायचा, हानमार करायचा. कितीतरी वेळा पुरीनं एकच विचार करायचा, आपण माहेरी जावं, पण तिला माहेरी आपल्या आईची इज्जत आणि आईनं बोललेले शब्द आठवायचे. शेवटी तिच्या पुढे एक पर्याय उरला होता, तो म्हणजे आत्महत्या करायचा. आणि शेवटी तिनं तेच केलं. म्हणून सांगते, तुमचा नवरा दारुड्या असू द्या, कोण असू द्या, काही असू द्या, पुरगी जर तुमच्या घरी येत असेल तर तिला नाही म्हणू नका, कारण